जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पहा आता नवोदय परीक्षा दोन हजार पंचवीस वर्ग सहावीसाठी याचे ॲप्लिकेशन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. त्या संदर्भात हा संपूर्ण व्हिडिओ आहे आणि या परीक्षेची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आलेली आहे. पहा आता या अगोदर फॉर्म भरण्याच्या अगोदर आपण आपल्याला सर्टिफिकेट डाउनलोड करणं आवश्यक असते. यासाठी मी तुम्हाला थोडी इन्फॉर्मेशन देतो. सुरुवातीला जर आपण मोबाईलवरून म्हणा, कम्प्युटरवर म्हणून कम्प्युटरवर म्हणू म्हणा किंवा आपल्या लॅपटॉपवर म्हणा, तुम्ही यावरूनसुद्धा सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. ते म्हणजे असं, जर आपण क्रोम ब्राउ ब्राउझर उघडलं तर त्यामध्ये आपण एन व्ही एस असं टाईप करायचं. एन व्ही एस टाईप केल्यानंतर एक पेज ओपन होईल, त्यावर नवोदय विद्यालय समिती असं लिहिलं येईल. तिथं क्लिक करायचं. ते क्लिक केल्यानंतर आपल्याला click here to application class six असं दिलेलं असेल, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा एक स्लाईड ओपन होईल आणि ओपन झाल्यानंतर तुम्हाला त्या स्क्रीनवर उजव्या साईडला click here to certificate download असं ऑप्शन दिसणार. तिथं क्लिक केल्यावर आपलं सर्टिफिकेट डाउनलोड होईल आणि त्यानंतर ते फिल केल्यानंतर आपण फॉर्म भरतेवेळी ते अपलोड करणं गरजेचं असते. समजलं? पहा आता संपूर्ण व्हिडिओ.
जय हिंद मित्रांनो, पहा आनंदाची बातमी अशी की Jawahar Navodaya Vidyalaya selection test class six standard याचे जे ॲप्लिकेशन आहे ते चालू झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये शिक्षण घ्यासाठी आहे, म्हणजे शिक्षण घेण्यासाठी जायचं आहे, त्यांच्यासाठी हा एक गोल्डन चान्स आता सुरू झालेला आहे. तो म्हणजे असा, याचा जो क्रायटेरिया आहे म्हणजे ही सिलेक्शन टेस्ट वर्ग सहासाठी आहे. म्हणजे जे विद्यार्थी सध्या पाचव्या वर्गामध्ये शिकत आहे तेच कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहे. म्हणजे जे विद्यार्थी आता सध्या पाचव्या वर्गामध्ये आहे आणि त्यांची जी ही सिलेक्शन टेस्ट होणार आहे ते वर्ग सहासाठी होणार आहे. म्हणजे आता जे पाचव्या वर्गात आहे तेच फक्त आता हा फॉर्म भरू शकते. आणि जेव्हा हे पाचव्या वर्गातले विद्यार्थी आणि ही आता जवाहर नवोदय विद्यालयाची टेस्ट देणार आणि जे विद्यार्थी याच्यामध्ये क्वालिफाय होईल त्यांना नवोदय विद्यालयामध्ये डायरेक्ट क्लास सिक्समध्ये ॲडमिशन भेटणार आहे. समजलं? हा काय हा याचा क्रायटेरिया आहे. आणि याच्यातूनच त्यांना पुढं नवोदय विद्यालयामध्ये जेव्हा सिलेक्शन होणार त्यानंतर भरपूर सारी म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं जे एज्युकेशन आहे त्यांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे इथं उपलब्ध असते. समजलं? आता ही जी सिलेक्शन टेस्ट आहे याचा वेटेज पहा काय आहे. जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे जे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत यामध्ये त्यांना सेवन्टी फाईव्ह पर्सेंट वेटेज आहे आणि जे अर्बन भागातले म्हणजे शहरी भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट वेटेज असते. फॉर एक्झाम्पल समजा अमरावतीसाठी समजा शंभर जागा आहे, अमरावतीसाठी समजा शंभर म्हणजे तिथं शंभर विद्यार्थ्यांची सिलेक्शन होणार फॉर एक्झाम्पल पकडलं तर ग्रामीण भागातले शंभरपैकी सेवन्टी फाईव्ह विद्यार्थी हे ग्रामीण भागातले राहील आणि उरले मग ट्वेंटी फाईव्ह विद्यार्थी ते शहरी भागातले राहील. म्हणजे वेटेज इथं आपल्याला ग्रामीण भागाला जास्त दिसते. केंद्र सरकारचा हा उद्देश होता की ग्रामीण भागातले विद्यार्थी सुद्धा मागं न राहता त्यांना सुद्धा शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणलं पाहिजे. या दृष्टिकोनातून हा केंद्र सरकारचा एक चांगला उपक्रम आहे आणि हा बऱ्याच वर्षापासून हे याची सुरुवात झालेली आहे. समजलं? आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयामध्ये जायचं आहे त्यांच्यासाठी ही एक चांगली संधी आहे. आणि ही सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम असते. ही काय असते? सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम. आणि खूप साऱ्या फॅसिलिटी तुम्हाला नवोदय विद्यालयामध्ये पुरवल्या जाते आणि यामधून विद्यार्थ्यांचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक विकास हा चांगल्या प्रकारे इथं होतो. म्हणजे खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज नवोदय विद्यालयामध्ये करून घेतल्या जाते. समजलं? म्हणून यासाठी आपल्याला नवोदय विद्यालयामध्ये जायचं असेल तर आपल्याला हा फॉर्म भरायचा असते आणि जे विद्यार्थी सध्या पाचव्या वर्गामध्ये शिकत आहे तेच फक्त इथं काय आहे इलिजिबल आहे, कारण त्यांना डायरेक्ट इथं क्लास सिक्समध्ये ॲडमिशन भेटेल जेव्हा ते ही एक्झाम क्वालिफाय करत. मग आता याचा क्रायटेरिया काय पहा. आता याचा क्रायटेरिया तर सांगितलं तुम्हाला, म्हणजे वर्ग पाचचे विद्यार्थी क्वालिफाय फक्त यासाठी फॉर्म भरू शकतात. पहा आता याचा जो मोड आहे तो ऑनलाईन आहे. ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरायचा असते. याची जी लास्ट डेट दिली आहे सोळा नऊ दोन हजार चोवीस, म्हणजे सोळा सप्टेंबरपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि यानंतर जेव्हा आपण हा फॉर्म भरायला सुरुवात करतो, या अगोदर आपल्याला फॉर्म भरायच्या वेळेस आपल्याला एक सर्टिफिकेट डाउनलोड करायचं असते आणि ते फॉर्म भरताना त्याच्यावर अपलोड करायचं असते. मग ते सर्टिफिकेट काय आहे? सर्टिफिकेट यासाठी तुम्ही ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकत आहे, सध्या ज्या शाळेमध्ये तुम्ही शिकत आहे त्या शाळेमधील प्रिन्सिपलांची साईन आणि शिक्का त्या सर्टिफिकेटवर आवश्यक असते. आणि त्या सर्टिफिकेटमध्ये एकदम साधीच इन्फॉर्मेशन असते, तुमचं नाव, गाव, पत्ता आणि तुम्ही या अगोदर कोणत्या शाळेमध्ये शिकले, किती पर्सेंटेज आहे, कोणत्या वर्षी होते, हीच साधी साधी सिंपल माहिती त्या सर्टिफिकेटमध्ये आपल्याला फिल करायची असते. आणि हे भरल्यानंतर ते सर्टिफिकेट आपल्याला त्याच्यावर अपलोड करायचं असते आणि फोटो, साईन हे सुद्धा आपल्याला अपलोड करायचं असते. आणि फॉर्म भरताना आपल्याजवळ आधार कार्ड, पासपोर्ट फोटो, आपला मोबाईल नंबर आणि ते सर्टिफिकेट हे आवश्यक असते. समजलं? म्हणून ही एक चांगली संधी आहे जे विद्यार्थी यावर्षी पाचव्या वर्गामध्ये शिकत आहे आणि ज्यांना नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही एक चांगल्या प्रकारची संधी चालून आलेली आहे. म्हणून या संधीचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्या. आणि नवोदय विद्यालयामध्ये पुष्कळ साऱ्या फॅसिलिटी असतात, नक्कीच त्याचा उपयोग करा. आणि या दृष्टीने महत्त्वाचं म्हणजे आता याचा जो लास्ट डेट आहे सोळा सप्टेंबर आहे, म्हणजे थोडा वेळ आहे. आणि याचे जे ॲप्लिकेशन आहे ते सुरू झालेले आहे, याचे ॲप्लिकेशन सुरू झालेले आहे आणि लास्ट डेट आता आपल्याला सोळा सप्टेंबर ही दिलेली आहे. नक्की तुम्ही या संधीचा फायदा घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद मित्रांनो.